पर्यटन देवदर्शनसाठी गर्दी उसळली आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरात पहाटेपासून दर्शनासाठी रांगा लागत आहेत. दर्शनासाठी सात ते आठ तास वेळ लागत आहे. पूर्व दरवाजा मोफत दर्शनबारीच्या तुलनेत दोनशे रुपये दर्शनबारीला अधिक गर्दी आहे. थेट दर्शनाच्या दोनशे रुपये तिकिटासाठी वाहनतळ, नूतन विद्यालयाच्या समोर आणि कुशावर्तकुंड असे तीन ठिकाणी रांगा लागतात. दोन तास उभे राहून तिकीट मिळवल्यानंतर मंदिर परिसरात असलेल्या दोनशे रुपये देणगी दर्शनबारीत चार तास उभे राहावे लागते. गावभर दर्शनासाठीच्या रांगा लागल्याचे चित्र निर्माण झाले आहे. पहाटे पाच वाजता मंदिराचे दरवाजे उघडतात आणि रात्री नऊ वाजता बंद होतात. तथापि रात्री बारा वाजेपर्यंत रांगेत उभे राहिलेल्या भाविकांचे दर्शन सुरू ठेवण्याची वेळ प्रशासनाला आली आहे. यापुढील आणखी काही दिवस अशीच परिस्थिती कायम राहील असे दिसते. यावर ठोस उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे. भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. कठोर निर्णय घेऊन मंदिर खुले ठेवण्याचा वेळ वाढवण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी होत आहे. त्र्यंबक न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.